नमस्कार. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी चौरसाच्या परिमितीवरून कर्ण काढणे हा टॉपिक देखील महत्त्वाचा आहे. बघा प्रश्न काय देण्यात आलेला आहे, एका चौरसाची परिमिती चाळीस सेमी आहे तर त्याचा कर्ण किती असेल असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय देण्यात आलेला आहे ऑप्शन ए दहा सेमी, ऑप्शन बी दहा करणी चिन्हात दोन सेमी, ऑप्शन सी वीस सेमी, ऑप्शन डी पाच करणी चिन्हात दोन सेमी. बघा आता काय झालं आहे, इथं हे काढण्यासाठी आपण काल काय शिकलेलं आहे, पर कर्णावरून परिमिती काढायचं काल आपण शिकलेलं आहे. या कर्णावरून परिमिती काढायचं काल आपण शिकलेलं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये शिकलेलं आहे. तर आज आपण काय करायचं, परिमितीवरून कर्ण काढायचं शिकायचं आहे. तर त्याआधी आपण आधीचे दोन जे व्हिडिओ आहेत त्यामध्ये काय बघितलेलं, पहिल्यांदा जो बघितलं ते परिमितीवरून क्षेत्रफळ काढायचं बघितलं आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय बघितलं, चौरसाची बाजू दिलेली आहे, दुसऱ्या चौरसाचा कर्ण दिलेला आहे आणि त्यावरून दोघांच्या क्षेत्रफळातील फरक काढायचं शिकलेलं आहे. तर आता आपल्याला काय शिकायचं आहे, कर्ण, कर्णावरून परिमिती काढायचं शिकलेलं आहे, तर परिमितीवरून कर्ण काढायचं आता शिकायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा बघा चौरसाची परिमिती किती आहे, चौरसाची परिमिती आपल्याला बघायची आहे. पहिल्यांदा चौरसाची परिमिती किती दिसते, बरोबर चाळीस सेमी आहे परिमिती. तर काय केलेलं आहे, ह्या परिमितीची काय करायचं आहे, परिमितीवरून बाजू काढायची आहे आणि बाजू काढण्यासाठी सूत्र आपल्याला माहित आहे, चौरसाची परिमिती परिमिती बरोबर परिमि सॉरी चौरसाची बाजू चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद चार. कारण चौरसाला बाजू किती असतात, चौरसाला बाजू असतात चार, म्हणून काय केलं आहे आपण चार न काय करायचं आहे, भागायचं असतं. बघा मग परिमिती आपल्याला माहित आहे इथे चाळीस आहे, म्हणून चाळीस छेद सात आलं, सॉरी चार आलं, चार एक्के चार आणि चार एक्के चार, हा जो उरलेला शून्य आहे तो देऊन टाकला. म्हणजे आपली एक बाजू किती असणार आहे, दहा सेमी असणार आहे. एक बाजू ही दहा सेमी असणार आहे, बरोबर. आता बघा पुढं काय म्हटलेलं आहे आपण इथं, आता त्याच्यावरून काय करायचं आहे, चौरसाचा कर्ण काढायचा आहे. काय काढणार आपण, चौरसाचा कर्ण काढायचा आहे. चौरसाचा कर्ण बरोबर बाजू गुणिले बाजू गुणिले करणी चिन्हामध्ये काय येणार आहे, बघा बाजू गुणिले करणी चिन्हामध्ये दोन, करणी चिन्हामध्ये दोन, तर आपलं काय असणार आहे दहा गुणिले करणी चिन्हामध्ये दोन. आणि आता ह्या दहा न करणी चिन्हातल्या दोनला आपण काय करू शकत नाही, गुणू शकत नाही, म्हणून आपलं किंवा गुणलं तरी उत्तर काय येतं आपलं करणी दहा करणी चिन्हामध्ये दोन. आणि हाच काय असणार आहे चौरसाचा कर्ण असणार आहे, चौरसाचा कर्ण असणार आहे. कोण असणार आहे चौरसाचा कर्ण? दहा करणी चिन्हामध्ये दोन सेमी, सेमी असणार आहे. म्हणून आपलं ऑप्शन कुठलं बरोबर आहे? ऑप्शन आपलं बरोबर असणार आहे बी, ऑप्शन बी बरोबर असणार आहे. दहा करणी चिन्हामध्ये दोन सेमी हे आपलं काय असणार आहे बरोबर उत्तर असणार आहे. चला तर हा प्रश्न तुम्हाला समजला असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या प्रश्नाकडे वळतो. मी मित्र हो तुमच्यासाठी असे दररोज पाच प्रश्न घेऊन येत असतो आणि या पाच प्रश्नांमध्ये पहिला प्रश्न तुम्हाला समजावून सांगितल्यानंतर तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा, दुसरा प्रश्न सोडवून पाहायचा, जर बरोबर आलं की नाही ते काय करायचं आहे स्लाइडवर मी जे एक्सप्लेनेशन देतो त्याच्यावरून चेक करायचं आहे. बघा काय म्हटलेलं आहे ह्या प्रश्नामध्ये, एका चौरसाची परिमिती चोवीस करणी चिन्हामध्ये दोन सेमी आहे, चोवीस करणी चिन्हामध्ये दोन सेमी आहे, तर त्याचा कर्ण किती असेल, कर्ण किती असेल? पर्याय देण्यात आले आहेत ऑप्शन ए बारा सेमी, ऑप्शन बी सहा करणी चिन्हात दोन सेमी, ऑप्शन सी बारा करणी चिन्हात दोन सेमी, ऑप्शन डी आठ करणी चिन्हामध्ये दोन सेमी असं देण्यात आलं आहे. बघा आता सगळ्यात पहिल्यांदा काय काढायचं आहे आपल्याला, परिमिती किती आहे सांगितलेलं आहे, परिमिती बरोबर चोवीस करणी चिन्हामध्ये दोन सांगितलेलं आहे. आता काय करायचं आहे, चौरसाची बाजू काढून घ्यायचं आहे. चौरसाची बाजू बरोबर चोवीस करणी चिन्हामध्ये दोन आणि छेदामध्ये चार, कारण सूत्र काय आहे ह्याचं, परिमिती परिमिती छेद चार असं सूत्र आहे. मग आता कशाना कशाला भाग जाऊ शकतं बघा, इथं चार न दोनला तर गा-, करणी चिन्हातल्या दोनला आपण घालवू शकत नाही, तर चार न चोवीसला घालवू शकतो. चार एके चार आणि चार सक्क चोवीस, चार पंचवीस, चार सक्क चोवीस, म्हणजे आपली बाजू किती निघाली, सहा करणी चिन्हामध्ये दोन निघाली, सहा करणी चिन्हामध्ये दोन निघालेली आहे. आणि हेच काय असणार आहे आपलं बरोबर उत्तर असणार आहे, हेच आपलं बरोबर उत्तर असणार आहे. कारण, कारण इथं काय करू शकत नाही आपण, ह्याला पुन्हा दोन न गुणू शकत नाही. गुणलं तरी किती येणार बघा, सॉरी आपण गुणू शकतोय, बघा कसं येणार आहे. आता काय करणार, चौरसाचा कर्ण, चौरसाचा कर्ण, जरा मार्कर बदलून घेतो. बघा कर्ण ह्याला सूत्र काय सांगितलेलं मी, बाजू गुणिले करणी चिन्हात दोन. आता बघा सहा करणी चिन्हात दोन आणि काय असणार आहे गुणिले करणी चिन्हात दोन. आता हे जे करणी चिन्हात दोन आहे, करणी चिन्हात जे दोन आहे हे तर अदृश्यपणे गुणिलेचं चिन्ह असतं. आता हे करणी चिन्हातलं दोन आणि हे करणी चिन्हातलं दोन काय होतं इथं दोन येतं. ह्याचं उत्तर काय येतं दोन येत असतं. ह्याचं उत्तर दोन येत असतं. म्हणून साई दुनी बारा येतं, साई दुनी बारा. आणि आपलं ऑप्शनमध्ये आहे काय बघा बारा, काय आहे ऑप्शन ए हे आपला असणार आहे बरोबर उत्तर. ऑप्शन ए हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. बघा हे सूत्र विसरू नका, हे लक्षात ठेवा. चौरसाचा कर्ण काढायचा आहे आपल्याला, चौरसाची बाजू पहिला काढून घ्यायची आणि चौरसाचा मग कर्ण काढायचा. चला तिसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. बघा काय म्हटलेलं आहे, एका चौरसाची परिमिती वीस सेमी आहे. एका चौरसाची परिमिती वीस सेमी आहे तर त्याचा कर्ण किती असेल, तर त्याचा कर्ण किती असेल असं म्हटलेलं आहे. आता बघा सिंपल आपण काय केलं, परिमिती किती आहे आपली, परिमिती वीस सेमी आहे, तर बाजू काढायचा आहे चौरसाची, चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद चार, म्हणून वीस छेद चार, चार एके चार, चारा पंचे वीस, म्हणून पाच हे काय असणार आहे, पाच सेमी ही आपली बाजू असणार आहे. आता बघा काय केलं, मग चौरसाचा कर्ण काढायचा आहे. काय काढायचा आहे, चौरसाचा कर्ण काढायचा आहे. आणि त्यासाठी सूत्र काय मग, चौरसाचा कर्ण बरोबर बाजू बाजू गुणिले करणी चिन्हामध्ये दोन, बाजू गुणिले करणी चिन्हामध्ये दोन, आणि बाजू आहे आपली पाच सेमी आणि करणी चिन्हामध्ये दोन आलं, आणि मग ह्या पाचला करणी चिन्हातल्या दोनला गुणलं तर किती येतं पाच, करणी चिन्हामध्ये दोन सेमी, असं सिंपल उत्तर येतं. आणि आपलं ऑप्शन ए काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. मित्रो आपले व्हिडिओ जर तुम्हाला मार्गदर्शनपर ठरत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हे व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. चला तर चौथ्या प्रश्नाकडे वळूयात आपण. काय म्हटलेलं आहे बघा, एका चौरसाची परिमिती सोळा करणी चिन्हामध्ये तीन सेमी आहे, तर त्याचा कर्ण किती असेल असं विचारलेलं आहे. बघता क्षणी आपल्याला अवघड वाटतं, मात्र जर एकदा सूत्रपाठ झाली, एकदा गणित लक्षात आलं, एकदा सराव चांगला झाला तर तुम्हाला ही गणित खूप सोपी असणार आहे. तर बघा चार करणी चिन्हामध्ये सहा सेमी, ऑप्शन बी देण्यात आला आहे आठ सेमी, ऑप्शन सी देण्यात आला आहे आठ करणी चिन्हामध्ये तीन सेमी, ऑप्शन डी देण्यात आला आहे चार करणी चिन्हामध्ये तीन सेमी. आता बघा परिमिती किती आहे, परिमिती आहे सोळा करणी चिन्हामध्ये तीन आणि आता काय करायचं आहे मग कर्ण काढायचा आहे त्याचा. परिमिती सोळा करणी चिन्हामध्ये तीन, कर्ण काढायच्या अगोदर काय करतो आपण, चौरसाची बाजू काढून घेतो, चौरसाची बाजू काढून घेतो. चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद चार आणि मग सोळा करणी चिन्हामध्ये तीन आणि छेदामध्ये चार. आता काय झालं, चार एके चार, चार चौक सोळा आणि मग काय आलं सोळा करणी चिन्हामध्ये तीन, ही आपली काय आली बाजू आली. चला आता पुढे पाहूयात काय म्हण झालेलं आहे. चौरसाची चौरसाचा कर्ण, चौरसाचा कर्ण बरोबर चार करणी चिन्हात तीन गुणिले करणी चिन्हात दोन. आता काय होणार, चार करणी चिन्हातल्या तीन दोनला काय करू शकतो आपण, गुणू शकतो का, गुणू शकतो का, तीन दुनी सहा, तीन दुनी सहा. बघायला पाहिजे आता हे उत्तर कसं येऊ शकतं, तीन दुनी सहा होतं का, करणी चिन्हातल्या अंकानं करणी चिन्हातल्या अंकाला गुणू शक-, शकतो का आपण, तर करणी चिन्हातल्या अंकानं गुणलं तर चार आणि सहा हे उत्तर येतं आपलं. चार करणी चिन्हात सहा हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर मला तर वाटतं चार करणी चिन्हात सहा हे उत्तर येईल, तरी पण याचं कन्फर्म करून मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगतो. जर तुम्हाला याचं उत्तर आलं तर तुम्ही देखील कमेंट करून सांगा, कमेंटमध्ये सांगा. बघा पुढच्या प्रश्नाकडे वळूयात आपण. काय म्हटलेलं आहे, एका चौरसाची परिमिती बारा करणी चिन्हात दोन सेमी आहे, तर त्याचा कर्ण किती असेल, तर त्याचा कर्ण किती असेल. पर्याय देण्यात आले आहेत ऑप्शन ए तीन सेमी, ऑप्शन बी सहा सेमी, ऑप्शन सी सहा करणी चिन्हात दोन सेमी, ऑप्शन डी नऊ सेमी देण्यात आलेला आहे.
तर तर आता चला तर आता पाहूयात आपण काय करतो. आपण पहिल्यांदा चौरसाची बाजू काढून घेतो. चौरसाची बाजू बरोबर परिमिती छेद चार, म्हणून काय झालं चार एके चार, चार त्रिकम बारा, आलं तीन करणी चिन्हामध्ये दोन. आणि मग काय झालं, आपण काय करतो त्याच्या पुढं करणी चिन्हाचं कर्ण काढून घेतो किंवा सॉरी चौरसाचं कर्ण काढून घेतो. चौरसाचे कर्ण बरोबर किंवा चौरसाचा कर्ण बरोबर तीन करणी चिन्हामध्ये दोन गुणिले करणी चिन्हामध्ये दोन. आणि काय करतो, ह्या करणी चिन्हामध्ये इथं अदृश्य स्वरूपात गुणिलेचं चिन्ह असतं, ह्या करणी चिन्हातनं ह्या करणी चिन्हासोबत गुणलं तर आपलं उत्तर किती येतं, तीन गुणिले दोन येतं आणि तीन दोन्ही सहा येतं. आणि सहा म्हटल्यावर काय झालं आपलं, सहा म्हटल्यावर सहा सेमी हे काय असणार आहे आपलं कर्ण असणार आहे. आणि ऑप्शन म्हणून कुठला बरोबर असतो, ऑप्शन बी बरोबर असतो. बघा इथं आपले प्रश्न सगळे संपलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपणेपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि हा व्हिडिओ काय करायचा आहे, शेअर करायचा आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.